नमस्कार. ज्योतिषशास्त्र मानणाऱ्या आणि त्यावर प्रेम करणाऱ्या सर्वांचं मी ज्योतिषाचार्य डॉक्टर ज्योती जोशी मनपूर्वक स्वागत करते. मला अभिमानाने सांगावंसं वाटतं की आपण सर्व फक्त ज्योतिषशास्त्र मानणारे नाही आहात, तर आपल्या संस्कृतीचे संरक्षक पण आहात. आपल्यामुळेच आपल्या अगाध अशा संस्कृतीतील एक महत्त्वपूर्ण घटक असलेल्या ज्योतिषशास्त्राचं महत्त्व टिकून राहण्यास मदत होत आहे. ज्योतिषशास्त्र हे मानवी जीवन सुकर व सुखद करण्याचे शास्त्र आहे. त्यामुळे या शास्त्रातील वेगवेगळ्या गोष्टी जाणून घेण्यासाठी आपण आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन अवश्य दाबा, म्हणजे नवीन व्हिडिओ लोड झाला की लगेचच तुम्हाला कळेल. ज्योतिषशास्त्राच्या दृष्टिकोनातून या वर्षातील अत्यंत महत्त्वपूर्ण घटना म्हणजे राहूचे होणारे राशी परिवर्तन. दिनांक 7 मार्च 2019 रोजी राहू कर्क राशीतून मिथुन या आपल्या उच्च राशीत तर ketu मकर राशीतून धनु राशीत प्रवेश करणार आहेत. मीन राशीवर नेमके काय परिणाम होतील हे आपण आज जाणून घेणार आहोत. मात्र त्याआधी मीन राशी व तिच्या स्वभाव वैशिष्ट्याविषयी थोडं जाणून घेऊया. एकमेकांच्या विरुद्ध दिशेला तोंड केलेले दोन मासे हे मीन राशीचं प्रतीक असून राशीस्वामी गुरु महाराज आहेत. भावनाप्रधान लोकांची राशी म्हणजे मीन राशी होय. मीन राशीचे लोक कृतीपेक्षा त्यामागील भावनेला जास्त महत्त्व देत असतात. हे लोक समोरच्या व्यक्तीला अतिशय चांगल्या प्रकारे समजून घेतात. हे या राशीच्या लोकांचं स्वभाव वैशिष्ट्यच म्हणावं लागेल. त्याचबरोबर त्यांच्यामध्ये कमालीचा प्रामाणिकपणाही दिसून येतो. मीन राशीचे लोक भावनाप्रधान असल्यामुळे हे लोक तडजोडही खूप करतात. त्याग करणे, दया दाखवणे, परोपकार करणे, मदत करणे हे या लोकांचं नेहमीचंच काम असतं. मनाची भाषा हे लोक पटकन समजतात. त्यामुळे या राशीला पूर्णत्वाची राशी असेही म्हणतात. एखाद्याची मदत करायची ठरवल्यास त्याचं काम पूर्ण होईपर्यंत ते त्याच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहतात. सत्संग, विवेकबुद्धी, शालीनता व नीतिमत्ता या गुणांना मीन राशीचे लोक आयुष्यात प्राधान्य देत असतात.
तुमच्या राशीत चतुर्थ स्थानात राहूचे आगमन होणार आहे. चतुर्थ स्थान हे आई, वाहन, वास्तू आणि सुख या बाबींना सूचित करत असतं. या काळात मीन राशीच्या लोकांची थोडी गोची होणार आहे, कारण चतुर्थ स्थान राहूला मानवत नाही आणि राशी स्वामी असलेले गुरु महाराज व राहू यांचे आपसात पटत नाही. तरी राहू महाराज उच्चीचे असल्याने काही शुभ व काही अशुभ असे दोन्ही फळ तुम्हाला या काळात देणार आहेत. ते योग्य प्रकारे समजून घेऊन त्यांना स्वीकारण्याची मानसिकता ठेवून सज्ज राहा, म्हणजे शुभ फळ पूर्णपणे घेता येतील व अशुभ फळांची समस्यांची तीव्रता कमी करण्यात यश मिळेल. चतुर्थ स्थान हे तुमच्या मातेचं स्थान असल्यामुळे तिच्या आरोग्याची काळजी तुम्हाला घ्यावी लागेल. आधीच कुठला आजार असल्यास तो बळावू नये म्हणून वेळोवेळी योग्य तो औषधोपचार झाला पाहिजे, याकडे तुम्ही जातीने लक्ष घाला. वाहन काळजीपूर्वक चालवा. सुसाट वाहन पळवणे कधीही अयोग्यच. वाहन चालवताना वाहतुकीचे नियम तंतोतंत पाळा. वास्तू खरेदीचा विचार थोडा पुढे ढकलून द्या. हा काळ त्यासाठी कदापि योग्य होणार नाही. जर व्यवहार करणे अपरिहार्यच असेल तर कागदपत्र नीट तपासून घ्या. त्यासाठी गरज असल्यास तज्ज्ञांचीही मदत घ्यायला कमी करू नका, नाहीतर तुमची फसवणूक होऊन नंतर पश्चातापाची वेळ येऊ शकते. म्हणून खरेदी विक्रीचा व्यवहार करताना अत्यंत सावध राहा. राहूची पाचवी दृष्टी तुमच्या अष्टम स्थानावर असणार आहे. हे स्थान आपली सत्सद्विवेक बुद्धी, आयुष्य, मृत्यू, अपघात आदी गोष्टी दर्शविते. या काळात आपल्या आरोग्याची काळजी घ्या. कोणताही निर्णय घेताना तो विचारपूर्वकच घ्या. विशेषतः वाहन चालवताना काळजी घ्या. राहूची ही पाचवी दृष्टी फक्त अशुभच नव्हे तर काही अप्रत्यक्ष शुभ फळही तुम्हाला बहाल करणार आहे. या काळात तुम्हाला अचानक धनलाभ होऊ शकतो. वारसा हक्काने किंवा विम्याद्वारे येणारा पैसा तुम्हाला प्राप्त होऊ शकतो, म्हणून तुम्ही त्या दृष्टीने प्रयत्न वाढवायला हवेत. राहूची सातवी दृष्टी तुमच्या कर्मस्थानावर असणार आहे. भाग्याशिवाय कर्म आणि कर्माशिवाय भाग्य हे कधीही अपूर्णच असतात. या दोन्ही गोष्टी एकमेकांना पूरक कशा आहेत.
कर्मस्थानात शनी महाराज ketu सोबत आहेतच. त्यांनी तुम्हाला विचलित करायचे ठरविले आहे. तुमची परीक्षा ते या काळात घेणार आहेत. त्यांच्या या असहयोगामुळे सुरू असलेले कामही तुम्हाला बंद करावेसे वाटेल किंवा असलेली नोकरी सोडून द्यावीशी वाटेल. लांबून सर्वच डोंगर छान हिरवेगार दिसत असतात. त्यांच्या जवळ गेल्यावर खरी परिस्थिती लक्षात येते. सुरू असलेला व्यवसाय, काम व नोकरी बंद करून तुम्हाला फायदा तर होणार नाहीच, उलट नुकसान व त्यातून नंतर पश्चाताप मात्र नक्की होऊ शकतो. या rahu ketuच्या परिवर्तनातून एक सकारात्मक फायदा तुम्हाला नक्की होऊ शकतो. विदेशात नोकरीसाठी जाणं हे जर तुमचं स्वप्न असेल तर ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी ही संधी तुम्हाला या काळात प्राप्त होणार आहे. त्यामुळे असे जे लोक वाट पाहत असतील त्यांनी या काळात प्रयत्न वाढवायला हवेत. तसेच तुमचा व्यवसाय जर परदेशात असेल तर त्यात तुमचा फायदा होणार आहे. व्यावसायिकांनी या काळात मिळणाऱ्या संधीकडे लक्ष ठेवावे. rahu व ketu यांच्या परिवर्तनातून मिळणाऱ्या शुभ फळाचा पूर्णपणे लाभ घेण्यासाठी व अशुभ फळांची समस्यांची तीव्रता कमी करण्यासाठी तुम्ही ओम केतवे नमः या मंत्राचा जाप करावा. तसेच येणाऱ्या उन्हाळ्यात वृद्ध व्यक्तींना रसदार फळे द्यावीत. रोज सकाळी कुलदेवतेला नमन करावे. राहूच्या परिणामाविषयी अधिक माहिती जाणून घेण्यासाठी आपण आमच्या श्री वैदिक व सायंटिफिक ज्योतिष संशोधन केंद्र जळगाव येथे अपॉइंटमेंट घेऊन प्रत्यक्ष भेटू शकतात किंवा 9850098688 या मोबाईल क्रमांकावर व्हॉट्सअपद्वारे मेसेजद्वारे माझ्याशी संपर्क साधू शकता. आपण व्हिडिओ बघून पूर्ण माहिती जाणून घेतली त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार. ज्योतिषशास्त्रातील असेच विविध माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी आपण आमच्या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन अवश्य दाबा, म्हणजे नवीन व्हिडिओ लोड झाला की लगेचच तुम्हाला कळेल. शुभम भवतु. धन्यवाद.